Good morning. तुम्ही ट्यून केलंय 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू होतोय आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. मित्र, आज मी तुमच्या भेटीला घेऊन आले आहे लेखक वि. स. खांडेकर यांचं पुस्तक साहित्यशिल्पी. परंतु हे पुस्तक म्हणजे एखादी कथा नाही किंवा कादंबरी नाही. वि. स. खांडेकर हे महाराष्ट्रातले थोर साहित्यकार, हळवा संवेदनशील लेखक. परंतु यशाच्या कोंदणात गेल्यावरही, प्रचंड यश मिळाल्यावरही आपल्या सोबतचे, आपल्या पूर्वीचे काही साहित्यिक त्यांचं कौतुक करताना, त्यांच्याबद्दल आदर व्यक्त करताना वि. स. खांडेकर हात आकडता घेत नाहीत. ते त्यांच्याबद्दल जेव्हा मनसोक्त लिहितात ना, तेव्हा एक पुस्तक आकाराला येतं. त्या पुस्तकाचं नाव आहे साहित्यशिल्पी. लेखक वि. स. खांडेकर यांनी त्यांच्या सोबतच्या अनेक लेखक, कवी यांच्या कार्याचा आदरपूर्वक, प्रेमपूर्वक दिलेला परिचय म्हणजे साहित्यशिल्पी. या पुस्तकात वि. स. खांडेकर कवी वाराकांत यांच्याबद्दल लिहितात, मोगऱ्यापासून माधवराव पटवर्धनांपर्यंत अनेक मराठी कवींनी मातृभाषेवरचं आपलं प्रेम व्यक्त केलंय. परंतु अत्यंत निराळा आणि उत्कट भाव ज्यांच्या कवितेत प्रकट होतो ते सौंदर्य लोलूप संवेदनशील कवी वा. रा. कांत. ते मातृभूमीला उद्देशून म्हणतात, माते मराठी तुझे पुत्र आम्ही, तुझी मृत्तिका नाम रूपावते, गाणी तुला गावया पूजकांचे, हृदयी रक्त हेलावते वाहते, बंदी अशा गायनाते करुणी, गळे आमुचे कापिले तरीही, गातील गाणी मराठी बंधे, मराठी खुल्या माळ रानावरी. आम्ही आपल्या मायबोलीतच आमच्या भावना प्रगट करणार, आमची सुखदुःखे सांगणार, आमची गाणी म्हणणार. ती म्हणणाऱ्याला सत्ताधाऱ्यांनी फाशीची शिक्षा ठेवली तरी आम्ही ती मुक्तकंठाने गात राहणार. मायबोलीवरच्या भक्तीच्या पायी आमची शिरं धडापासून वेगळी झाली तरी हरकत नाही. शिरच्छेद झाल्यावरही मुरारबाजी हातात तलवार घेऊन पुरंदरावर लढत राहिला होता. आमची कबंदेही तशीच आमच्या आवडत्या मराठी वाणीत गाणी गात राहते. कुठलीही सैतानी सत्ता त्यांचा आवाज बंद करू शकणार नाही. अशा अर्थाची ही कविता आणि असे हे वाराकांत यांच्या प्रत्येक शब्दामध्ये संवेदनशीलता जाणवते. वि. स. खांडेकर जसं वाराकांत यांच्याबद्दल लिहितात ना, तसंच महाराष्ट्राचे थोर चरित्रकार, ज्यांना वि. स. खांडेकर तपस्वी चरित्रकार म्हणतात, ते धनंजय केर. त्यांच्याबद्दल लिहिताना वि. स. खांडेकरांची लेखणी मंत्रमुग्ध होते.
ते लिहितात, गेल्या 150 वर्षात भारतातल्या घडामोडींशी ग्रंथाद्वारे सुपरिचित असलेला एखादा अमेरिकन पंडित उद्या मुंबईत आला आणि या महानगरीतल्या ज्या मोजक्या व्यक्तींची गाठभेट ज्याला घ्यावीशी वाटेल त्या थोर चरित्रकार श्री धनंजयराव कीर यांचं नाव निश्चित असेल. आपापल्या परी महामानवाची चमक दाखवणाऱ्या आधुनिक भारतीय नेत्यांच्या धनंजयरावांनी लिहिलेल्या चरित्रांनी त्या पंडितांची जिज्ञासा अंशतः तृप्त केली असेल. मात्र धनंजय कीर यांची भेट घेण्याकरिता जेव्हा ते माहीम भागातल्या त्यांच्या निवासस्थानी जातील तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्का बसेल. दोन लहान लहान खोल्यात कुटुंबीय मंडळींसह वावरणारे धनंजयराव आपल्या लेखनाला आवश्यक असलेलं वाचन, चिंतन आणि संशोधन या एवढ्याशा जागेत कुठं करत असतील हे कोडच प्रथमदर्शनी उलगडणार नाही. धनंजय किरांची गॅलरी लगतची पहिली खोली हीच त्यांची स्वागतिका, अभ्यासिका आणि चार मित्रमंडळी जमली म्हणजे जरुरीप्रमाणे तिचा ड्रॉइंग हॉल बनवला जातो. धनंजय किरांनी आपलं चरित्र लेखन केवळ मराठीत केलं असतं तरी त्याचं मोल साहित्य, समाज यांच्या दृष्टीनं फार मोठं होतं. पण त्याने ती इंग्रजीतही लिहिल्यामुळं केवळ साहित्य आणि समाज यांचीच नव्हे तर देशाचीही मोठी सेवा बजावली आहे. भारताच्या इतर राज्यांप्रमाणे परदेशातही धनंजय कीर यांनी लिहिलेली चरित्र वाचली जातात, अभ्यासली जातात. महात्मा ज्योतिराव फुले यांचं जीवन व तत्वज्ञान कीरांनी त्यांचं इंग्रजीत चरित्र लिहिण्यापूर्वी बंगाल, पंजाब सारख्या भागात तर आहोच, पण गुजरात, कर्नाटक या महाराष्ट्रालगतच्या प्रदेशातही परिचयाचं असेल असं वाटत नाही. या महाराष्ट्राचे थोर लेखक वि. स. खांडेकर जेव्हा आपल्या सोबतच्या आणि आपल्या पूर्वी झालेल्या साहित्यिकांची महती आपल्याला सांगतात तेव्हा त्या शब्दाशब्दामध्ये माधुर्य साठलेलं असतं. तेच माधुर्य या पुस्तकात आपल्याला सापडतं, ज्या पुस्तकाचं नाव आहे साहित्यशिल्पी, लेखक वि. स. खांडेकर. मित्र हो, ऐकूया या पुस्तकाबद्दल आणखी थोडंसं, परंतु इथे घेऊया एक छोटीशी विश्रांती. Welcome back friends, तुम्ही ट्यून केलंय 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू आहे आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. मित्र हो, आज मी तुमच्या भेटीला घेऊन आले आहे महाराष्ट्राचे थोर साहित्यिक वि. स. खांडेकर यांनी आपल्या सोबतच्या व आपल्या पूर्वीच्या साहित्यिकांच्या कार्याचा घेतलेला आदरपूर्वक आढावा, त्यांच्या साहित्याची करून दिलेली ओळख ज्या पुस्तकात आपल्याला सापडते ते पुस्तक साहित्यशिल्पी. या पुस्तकाच्या सुरुवातीलाच वि. स. खांडेकर आपल्याला ओळख करून देतात ते अर्वाचीन मराठी वाङ्मय सेवक अण्णासाहेब किर्लोस्कर यांची. त्यांच्याबद्दल ते लिहितात, की किर्लोस्कर बळवंत पांडुरंग उर्फ अण्णासाहेब हे नाटककार, त्यांचा जन्म धारवाड जिल्ह्यातील गुरला सूर्य गावी झाला. प्राथमिक शिक्षण घरीच झालं. पुढे धारवाड इथं 4 वर्ष राहून त्यांनी मुलकीची परीक्षा दिली. 1863 साली त्यांच्या आजोबांनी त्यांना इंग्रजी शिक्षणासाठी पुण्यातल्या विश्रामबागेतील शाळेत ठेवलं. 1880 मध्ये जेव्हा अण्णासाहेब पुण्यास गेले त्यावेळेस त्यांनी उर्दू भाषेत एका पारशी कंपनीचं नाच गाणं युक्त असं एक नाटक पाहिलं, इंग्रजी ऑपेराच्या पद्धतीचं. तेव्हा अण्णासाहेब किर्लोस्करांना वाटलं की असा प्रयोग आपल्या मराठी भाषेत करावा. त्यांना अशी इच्छा झाली आणि त्यांनी शाकुंतल नाटकाचं मराठीत भाषांतर करण्यास सुरुवात केली. त्याचबरोबर आपल्या वशीकरण विद्येनं मोरोबा वाघुलीकर आणि गवई पेशाचे बाळकोबा नाटेकर, नाना शेवडे अशा मंडळींना एकत्र जुळवायला सुद्धा सुरुवात केली. नाटकाच्या तालमी सुरू झाल्या. पुढे पुणे व मुंबई येथे सर्वत्र शाकुंतलाची प्रशंसा होऊ लागली. पुढे त्यांनी सुभद्राहरण हे कथानक घेऊन आपल्या कल्पनेनंच संगीत सौभद्र हे नाटक बसवलं. त्या नाटकात ते सूत्रधार आणि बलराम यांच्या भूमिका करीत. नाटककार देवल यांच्याही कार्याचा आढावा घेताना वि. स. खांडेकर यांच्या शब्दात प्रेम आणि आपुलकी ओतप्रोत भरलेली जाणवते. ते लिहितात, देवलांच्या नाटकांना जे अपूर्व यश मिळालं त्याचं कारण त्यांची सूक्ष्म व सामाजिक नाट्यदृष्टी हेच होय. मागे पडलेले दुर्गा व शापसंभ्रम या त्यांच्या नाटकात सुद्धा ही दृष्टी दिसून येते. नाट्याला आवश्यक असणारा भावना संघर्ष इझाबेला या इंग्रजी नाटकावरून लिहिलेल्या दुर्गा नाटकात भरपूर आहे. याची सर्व ठेवण शेक्सपियरच्या शोकांतिकेसारखी आहे. पण ज्या काव्यात्मतेमुळे आणि तत्वचिंतनामुळे शेक्सपियरची शोकांत नाटकं कलेची अत्युच्च पातळी गाठतात त्यांचा थोडासा अभाव जाणवतो. वि. स. खांडेकर म्हणतात की देवलांचे सर्व नाट्यगुण प्रतिभेच्या एका विशेषातून विकसित झाले आहेत असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. पाश्चात्य जीवनातील कथेला भारतीय रूप देण्यात ते सिद्धहस्त आहेतच. रूपांतराच्या कौशल्यामुळं झुंजारराव व त्यापेक्षाही संशय कल्लोळ ही अस्सल मराठी नाटकं वाटतात. वि. स. खांडेकर यांनी या पुस्तकामध्ये 17 थोर साहित्यकारांच्या कार्याचा गुणगौरव केलाय. ते साहित्याचे शिल्पकार म्हणून साहित्यशिल्पी ठरतात. हे पुस्तक साहित्यशिल्पी, लेखक वि. स. खांडेकर. खूप सुंदर असं हे पुस्तक. मित्रो, आजच्या भागात इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी अशाच एका एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो ग्रीन, रहो एव्हरग्रीन.